महाराष्ट्र केसरी कुस्ती परिषदेमध्ये काल गदारोळ निर्माण झाला. शिवराज राक्षे यांनी पंचांना मारहाण केली, त्यामुळे त्यांना 3 वर्षांसाठी निलंबन करण्यात आलेलं आहे. आपल्याबरोबर आबासाहेब पवार आहेत. काय सांगाल एकंदरीत कालचं प्रकरण तुम्ही बघितलं असेल आणि काय बोलाल या निर्णयाविषयी?
बघितले नाही. शेवट कुस्ती पुकारल्यानंतर ते कुस्ती मैदानात ते पैलवान सगळे आले, व्यवस्थित झाले. ते त्यांना कुस्तीला हे दिलं, खेळण्याकरता आदेश दिले. कुस्ती सुरू झाली, कुस्ती चांगली झाली. हा त्यातला महत्त्वाचा मुद्दा आहे. कुस्ती वेगळी वाकडी झालेली नाही, काही नाही, काही नाही, तक्रार नाही. कुस्ती सुरू होताना जे आता पृथ्वीराज नाही काय, पृथ्वीराज काय
मोहोळ.
मोहोळ, तो आता महाराष्ट्र केसरी आलाय. तो पहिल्यापासून चढ करून होता
बरोबर.
आणि त्याला मार्क मिळालेले होते
बरोबर.
याला, कारण आम्हाला इथनं कळतंय ना, ह्याला मार्क मिळाले, हे 2 मिळाले, 3 3, अशा पद्धतीने ती कुस्ती चालली होती. कुस्ती चितपट होण्याकरता काय करावं लागतं? एक धाक मारायला लागते. धाक मारली तर चितपट पडतो.
बरोबर.
एक पट काढून घिसा मारावा लागतो. हे 2-3 डाव आहेत चित होण्याचे, म्हणजे फिक्स ते डाव नव्हता त्याचा, ह्याचा डाव त्याने खाली घालून हात वर काढला असा आणि मागं पाय अडकावला होता, हात करून असा झाला होता, थोडा राहिला होता ह्या हाताचा राहिला होता.
बरोबर. बरोबर.
ती कुस्ती झाली म्हणायला काय हरकत नाही. आणि जर नाही मानले, ते लोक ओरडायला लागले, त्याचे हे होते जास्त काय गुण जास्त होते.
पंच.
ते कुस्ती त्यांनी नाही धरली तर त्या गुणानुसार होते. मी बाजू धरून बोलतोय असं नाही मी हे तर ती कुस्ती सुद्धा हो या पद्धतीनं.
एकंदरीतच आता जे युवा पैलवान आहेत त्यांना तुम्ही काय संदेश द्याल की स्पर्धेचं पण एक महत्त्व असतं, त्याची एक डिग्निटी असते, ती कशी ठेवावी? काय सांगाल युवा जे आपले तरुण आहेत आत्ताचे पैलवान, त्यांना काय सांगाल?
आता काय सांगायचं, काय सांगायचं, चांगलं खेळा, चोख खेळा, नियमानं खेळा. घटना आहे ती घटना वाचा, पुस्तक आहे कुस्तीचं. अशा पद्धतीने अगोदर तयारी पाहिजे. तुम्ही एकदम जाऊन कुस्ती करायला गेला तर चुकणार, नियमात चुकतात.
बरोबर.
तर मग ते नियम घेतली पाहिजे त्यांनी वाचून पिचून बघून. आणि तालमीत खेळताना सुद्धा नियम पाहिले पाहिजेत, तालमीत शिकायला पाहिजे.
बरोबर.
हेच काम आहे महत्त्वाचं.